अहिल्यानगरमध्ये मुकुंदनगर परिसरात भाईगिरी करत दहशत निर्माण करणाऱ्या तरुणांची 21 जुलै रोजी रात्री अखेर पोलिसांनी वरात काढली. यामुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांकडून पोलिसांच्या धाडसी कारवाईचं जोरदार स्वागत होत आहे. 19 जुलै रोजी मुकुंदनगर इथं चार तरुणांनी हातात दांडके घेऊन दुकाने फोडण्याची आणि परिसरात दहशत निर्माण करण्याची घटना घडली होती. सदर प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली होती. आरोपींनी आम्ही भाई आहोत अशा धमकवण्याच्या प्रकारांद्वारे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी सय्यद हुसेन अल्ताफ यांच्या तक्रारीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तातडीने तपास करत नाजीज सय्यद, अदनान शेख या प्रमुख आरोपींसह त्यांच्या साथीदारांना ताब्यात घेतलं. त्यानंतर 21 जुलै रोजी पोलिसांनी आरोपींना मुकुंदनगर परिसरात फिरवत गुन्हेगारांची वरात काढली. यावेळी पोलीस व्हॅन, कर्मचारी आणि नागरिकांची उपस्थिती लक्षवेधी ठरली. या धडक कारवाईनं परिसरात पुन्हा एकदा कायद्याचा धाक निर्माण केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जगदीश मुलगीर यांच्या नेतृत्वाखाली कार्यवाहीचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस प्रशासनाच्या या पावलामुळे शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तींना मोठा इशारा मिळाला असून सामान्य नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.